शहर काँग्रेस व तालुका अध्यक्ष, तालुका काँग्रेसचे सर्व तालुक्यातील पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर असलेले काँग्रेस पक्षावर अत्यंत प्रेम करणारे माझे सर्व सहकारी, खरं तर लोकसभे अगोदर याच हॉलमध्ये आपण आपली जिल्ह्याची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये येणारी जी लोकसभा होती त्या लोकसभेमध्ये दुर्दैवाने आपल्याला ही जागा मिळाली नाही. त्याचा सांत्वन करण्यासाठी खरी तर या ठिकाणी बैठक होती. ती बैठक जिल्ह्याची बैठक होती, पण त्या बैठकीला स्वरूप सर्व कोकणातील सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आले आणि सर्वांनी या सभागृहामध्ये सर्वांनी भाषणं केले. सर्वांचं एकमत होतं की काँग्रेस या कोकणमध्ये एकही जागा काँग्रेस पक्षाला मिळाली नाही. आपण कोणाचा प्रचार करायचा, आपल्याला चिन्ह आपल्याला बघायला मिळणार नाही. म्हणजे आपला खरं तर या कोकणमधून चिन्हच आपला गायब झाला या लोकसभामध्ये, या कोकण विभागामध्ये. सर्वांची खूप इच्छा होती की मी निवडणूक लढवावी आणि मीही आग्रह होतो, कारण मी वारंवार पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आणि पत्रकारांच्या समेत सुद्धा साहेब मी बोललेलो होतं की मी ही जागा जर लढलो तर कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी मी ही निवडणूक लढेन, कारण सर्वप्रथम माझे कार्यकर्ते नसतील तर शेवटी मी जरी जिल्हाध्यक्ष असलो तरी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आताच भाषण करत असताना सांगितले की आज सभागृहामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ब्लॉक स्तरावर, तालुक्यावर, शहरावर जे काही पक्षातील जी जबाबदारी येतो ती जबाबदारी आम्ही खरं तर जिल्हाध्यक्षांच्या सांगण्यावर आम्ही करत असतो. खरं तर अत्यंत प्रेम करणारे माझ्या सर्व ब्लॉक अध्यक्षांनी जे माझ्याबद्दल जे मनोगत केले ते खरोखर त्यांचं मी धन्यवाद देतो त्यांना.
आपण या 4 वर्षाभरामध्ये माझ्यासोबत राहून जो काम केला त्या कामाची पोचपावतीमध्ये येणाऱ्या ही मागच्या वेळी जी लोकसभाची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला खरोखर त्याचा फायदा झाला. कारण प्रत्येक व्यक्तींनी सांगितले की शरद पवार गटाला ही सीट गेली, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला ही जागा गेली. खरं तर कुठल्या प्रकारचा त्यांचं अस्तित्व नसताना ही त्यांना जागा दिली. माझ्या भिवंडी ईस्ट वेस्ट मधील जे माझ्या काँग्रेस पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मायनॉरिटी समाजाने, सर्व समाज आपल्या काँग्रेससोबत सर्व घटकाशी संबंध असलेले सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत केली आणि त्याचा मेहनतीचा फल म्हणून या भिवंडी लोकसभेवर एक काँग्रेस पक्षामुळे आणि खरं तर शिवसेनामुळे ही जागा या ठिकाणी राष्ट्रवादीचा विजय झाला. प्रक्रियामध्ये जास्त प्रमाणामध्ये मी नव्हतो, पण बदलापूर येथे 1 मे रोजी मी ठाणा जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये सर्व तालुका अध्यक्षांना बोलवलं आणि त्याचं ठणकावून सांगितलं की आपली जी विचारधारा आहे ही विचारधारा आपली काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे. मी चूप होतो, त्याचं कारण वेगळा होता. त्याचं कारण असा होता, ठीक आहे, हायकमांडनी ही जागा दिलेली आहे, आपण त्यांचं स्वागत करूया, आणि याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका 4 महिन्यांनी येत होत्या, त्याच्यामुळे मी चूप होतो. कारण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जे काही आपले नेते आहेत ते पण आपल्यासोबत होते, त्यांनाही सुद्धा वाटत होती की ही भिवंडी लोकसभा ही आपण घेतली पाहिजे, पण कुठेतरी हायकमांड आपल्या हायकमांडचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याशी आणि काहीतरी शरद पवार साहेबांची जी बोलणं झालं त्या बोलण्यामध्ये ही जागा राष्ट्रवादीला गेली. पण दुःख खरं तर सर्व आपल्या काँग्रेस पक्षाची सर्वच पदाधिकाऱ्यांना, सर्वच कार्यकर्त्यांना ह्या गोष्टीचे दुःख झालं.
माझ्या एका बदलापूरच्या अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही मनापासून काम करत होतो, काम केलं आणि आज ते निवडून आले. जोपर्यंत प्रचार चालू होता तोपर्यंत ते हात जोडत होते आणि जेव्हा ते निवडून आले तर बोलते त्यांना शिंगा फुटले. ठीक आहे, हे काही पद जो आहे हे काही कायमचं पद नसतो. याच्या अगोदरही सुद्धा खासदार म्हणून भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते, तर ते कायमचे राहिले का? चांगलं काम करेल तर माणूस कायमचा राहतो. आता हे व्यक्ती आपण चांगलं समजून आपण त्यांना मदत केली, त्यांनी चांगलं काम केलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांना मदत करणारच आहोत.